नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण सात ते एक टिपक्यांचं तुळशी रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर रांगोळी आहे. तीन ते दोन टिपक्याला आपल्याला क्रॉसमध्ये तीन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या वरच्या टिपक्याला आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. तिन्ही तिन्ही बाजूला आपल्याला तीन फुलं तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकाल तुम्ही, ही फुलं तयार झालेलं आहे. आता हिच्या बाजूचा आडवा रेष आणि क्रॉसमध्ये दोन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या वरच्या बाजूच्या टिपक्यांना आपल्याला जोडून आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता हे तिन्ही फुलं आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर मधला सेंटरमधला फुलांना मी स्काय ब्लू रंग देत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग देऊ शकता. मी स्काय ब्लू कलर देत आहे आणि पूर्णपणे आपण फुलांना ही रंग भरून तयार करून घेऊया. खूप सुंदर दिसतोय पूर्णपणे तयार झाल्यानंतर. तुम्ही बघा, ही तुळशी रांगोळी खूप सुंदर आहे, तुळशी वृंदावन. आणि आता ही रंग भरून आपला तयार झालेला आहे. प्र पूर्णपणे आपण फुलं तयार करून घेतलेलं आहे. आणि आता हे शेवटचे सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आपला परत तीन अर्धा फुलं दिसतोय, त्याला मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. आता तिन्ही फुलांना चॉकलेटी रंग भरून तयार करून घेऊया. खूप सुंदर दिसतोय आता ही चॉकलेटी आणि स्काय ब्लू रंग. आता बघू शकाल हे पूर्णपणे रंग भरल्यानंतर किती सुंदर दिसतोय. आम्ही काढलेला रांगोळी आम्हाला नजर लागेल असं रांगोळी दिसतोय. तुम्ही नक्की काढून बघा, खूप सुंदर दिसतोय. दाराबाहेर सुद्धा ही रांगोळी खूप सुंदर दिसतोय. आणि आता आपलं ही फुलं तयार झालेलं आहे. आता खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला चॉकलेटी रंगच भरून तयार करून घ्यायचा आहे. ही तिन्ही फुलं आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. हे पूर्ण तिन्ही फुलं मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. ही पूर्ण रंग भरल्यानंतर खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. तुम्ही नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी साधी सोपी टिपक्यांची रांगोळी आहे आणि ज्यांना येत नाही त्यांनी सुद्धा ही रांगोळी काढू शकतात. एवढं सोपी रांगोळी आहे. ज्यांच्या हात वळत नाही त्यांनी सुद्धा ही रांगोळी काढू शकतात. खूप सुंदर रांगोळी आहे. आणि आता ही वरच्या बाजूच्या फुलासुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आता बघू शकाल चॉकलेटी रंगामध्ये आपलं आतमधला रंग किती सुंदर दिसत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा फुलांचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूचे एक छोटंसं बॉक्स राहिलेला आहे, ते सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आजूबाजूला मी दोन दिवा काढून घेतलेला आहे फुलांच्या वरच्या बाजूला, अगदी हाफ सर्कल आकारणी जोड वरच्या बाजूला दोन छोटी हाफ सर्कल, त्यानंतर दिवा काढलेला आहे, दोन पणत्या काढून घेतलेला आहे आजूबाजूला. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये तुळशीचं रोपं काढून घेत आहे आणि तुळस काढून घ्यायचं आहे. अगदी छोटं छोटंसं आपल्याला पाना काढून घ्यायचं आहे. अगदी सोपी रांगोळी आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसतोय. आणि आता पूर्णपणे आपण पाना अगदी छोटं पाना काढून तयार करून घेऊया. आणि आता ही वर पूर्णपणे आपला पाना काढून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या छोटंसं पाना काढून घेतलेला आहे आपण, त्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून घेत आहे. वरच्या बाजूला मी अगदी छोटंसं तुळशीचं वरच्या बाजूला मंजुळा काढून घेतलेला आहे टिपक्या ठेवून आणि थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घेतलेला आहे आपला टिपक्या. आणि आता ह्याच्यानंतर मी हिरवा रंग भरून घेत आहे प्रत्येक पानांच्या आतमध्ये. आता बघू शकाल तुम्ही पूर्ण रंग भरल्यानंतर आपला रांगोळी किती सुंदर दिसतोय. आणि आता ह्याच्यात अगदी छोटंसं पानांमध्ये आपल्याला अगदी छोटंसं रांगोळी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. हिरवा रंग भरून घेतलेला आहे पूर्णपणे. आणि आता बघू शकाल आपला पानांचे रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता वरच्या बाजूला आपण मंजुळं काढून घेतलेला आहे आणि पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस केलेला आहे. त्याच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक टिपक्यांच्या आतमध्ये अगदी छोटंसं चॉकलेटी रंग भरून घेत आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मी पणतींना खालच्या बाजूला गुलाबी रंग भरून घेत आहे आणि दोन्ही बाजूला गुलाबी रंग भरून तयार झाल्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला दोन हाफ सर्कल दिसतोय, तिथं मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि अगदी लाईट हिरवा रंग घेतलेला आहे आणि तिथं हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही सुद्धा आपलं रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी पणतींना पिवळा आणि लाल रंग, खालच्या बाजूला पिवळा भरलेला आहे, वरच्या बाजूला लाल रंग. आणि आता दोन्ही रंग भरून तयार झाल्यानंतर बघू शकाल आपलं पणती किती छान दिसतोय. त्यानंतर मग प्रत्येक फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये मी पिवळ्या रंगाच्या एक टिपक्या ठेवून रेष ओढून घेतलेला आहे. ती सुद्धा किती सुंदर दिसत आहे. आता ह्याच्यामुळे तुम्ही बघू शकाल आपला रांगोळी किती सुंदर उठून दिसून येत आहे. ही रेष ओढल्यामुळे आपला रांगोळी खूप सुंदर दिसतोय. आणि आता ही तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं टिपक्यांची तुळशी वृंदावन रांगोळी. आवडली का नाही नक्की मला कमेंट करून कळवा आवडली तर. आणि त्यानंतर टिप प्रत्येक टिपक्यांचं मी प्रेस करून घेत आहे. आणि आता प्रेस करून तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये मी प्रत्येक फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाच्या रंग एक टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर मी थोडंसं प्रेस केलेलं आहे, त्याच्या आतमध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक टिपक्यांच्या आतमध्ये लाल रंग भरलेला आहे. आणि आता ही तयार झाल्यानंतर खालच्या बाजूला मी श्री रामकृष्ण म्हणून लिहिलेलं आहे. तुम्ही हवं तर तुम्ही लिहू शकता, नको तर तुम्ही अवॉइड करू शकता. आणि आता ही बाजूला मी कृष्ण लिहिलेला आहे. आणि आता आपलं ही तुळशीची रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता ह्याच्यानंतर मी दुसरी रांगोळी काढलेला आहे. पाच ते पाच टिपक्यांचं आहे. अगदी साधी सोपी रांगोळी आहे दाराबाहेर काढण्यासाठी. आणि ते आता मध्ये सेंटरमध्ये तीन टिपक्यांना आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे, एक आडवी आणि उभी, आणि त्यानंतर क्रॉसमध्ये दोन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला थ्री अँगल शेपनी एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूला. आणि प्रत्येक रेषला आपल्याला वरच्या बाजूला दोन थ्री अँगल शेपनी एक फुलांच्या पाना काढून घ्यायचा आहे. आणि आता एक फुलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्या आतमध्ये स्काय ब्ल्यू रंग भरून घेत आहे पूर्णपणे. आता पूर्णपणे आपल्याला ही फुलांमध्ये पूर्णपणे स्काय ब्ल्यू रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा खूप सुंदर दिसतोय. ही रा हे रंग भरल्यानंतर आपल्याला खूप सुंदर दिसतोय. आणि पूर्णपणे आपण प्रत्येक पानांच्या आतमध्ये ही रंग भरून तयार करून घेऊया.
चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि रांगोळी आवडली तर नक्की शेअर करा. आणि आता प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण ही रंग भरून तयार करून घेऊया. हे रोज आपल्याला दाराबाहेर काढण्यासाठी अगदी छोटी रांगोळी, पटकन होणारा रांगोळी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. चला आता हे पूर्ण रंग भरून तयार करून घेऊया आपण. आता आपली ही पूर्णपणे रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला अगदी कडेने मी केसरी रंगाच्या अगदी छोटं छोटंसं रेष ओढून घेतलेला आहे प्रत्येक पानांच्या आतमध्ये. आता बघू शकाल प्रत्येक बॉक्सच्या आतमध्ये वरच्या बाजूला केसरी रंगाच्या रेष ओढून तयार करून घेतलेला आहे आणि पूर्णपणे आपला रेष ओढून तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे, ते थोडंसं प्रेस केलेलं आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला बॉक्समध्ये पिवळा रंगाचे रेष ओढून घेत आहे मी प्रत्येक बॉक्सचा आतमध्ये आणि पिवळा रंगाचे रेष ओढून पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक त्रिअँगलचे आपण केलेलं आहे, त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला एक टिपके दिसतो, तिथं मी हे दोन हाफ सर्कल आकाराने जोडून घेतलेलं आहे आणि प्रत्येक बाजूचं आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये अगदी जवळपास मी रेष ओढून तयार करून घेत आहे. आता क्रॉसमध्ये मी रेष ओढून घेत आहे. आता प्रत्येक दुसरी दुसरी बाजू आणि आता दोन्ही बाजूला आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे आणि आता क्रॉसमध्ये ओढून घ्यायचं आहे. त्याच्या समोरच्या अपोजिटचे सुद्धा आपल्याला क्रॉसमध्ये ओढून घ्यायचं आहे. आता ह्याच्या अपोजिटला सुद्धा आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूचे मी क्रॉसमध्ये रेष ओढून पूर्णपणे तयार करून घेतलेलं आहे. आता बघू शकाल हे सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता ते याच्या अपोजिटचं ते रेषसुद्धा आपल्याला अपोजिटला ओढून घ्यायचं आहे. आणि आता तिन्ही बाजूचे तयार झालेलं आहे आणि शेवटचे सुद्धा आपण असंच प्रकारे रेष ओढून तयार करून घेऊया. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे, बघू शकाल. आता रेष ओढल्यामुळे आपला रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आता ह्याच्या वरच्या बाजूला मी त्रिअँगल शेपनी क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला हाफ सर्कल आकारने जोडून घेतलेला आहे. आजूबाजूला एक छोटंसं डिझाईन काढून घेतलेलं आहे. चारही बाजूला आपल्याला असंच प्रकारे एक डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपला तयार झालेला आहे. आणि आता शेवटचे सुद्धा आपण असंच प्रकारे त्रिअँगल रेष ओढून आजूबाजूला थोडंसं गोलाकार करून वरच्या बाजूला जोडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. चारही बाजूला मी केसरी रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे.
आणि आता ही सुद्धा आपलं रंग भरून तयार झालेलं आहे. आणि आता शेवटचं राहिलेलं आहे ते सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ही सुद्धा रंग भरून तयार झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक एक टिपके दिसतोय, त्याच्यामध्ये सुद्धा मी एक थ्री अँगलचे रेष ओढलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला तीन पाकळ्यांच्या फुला काढून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल एक छान सुंदर फुलासारखं दिसतोय, तीन पाकळ्या काढून घेत आहे आणि थ्री अँगल रेष ओढायचं, तीन पाकळ्या काढून घ्यायचं आहे. आणि आता ही बाजूचे सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता वरच्या बाजूला सुद्धा आपण असंच प्रकारे तीन पाकळ्यांचं काढून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक प ह्याच्यामध्ये डे पानांच्या आतमध्ये पूर्णपणे गुलाबी रंग भरून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी गुलाबी रंग घेतलेला आहे. आता चारही बाजूला आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही दोन्ही बाजूचं आपलं तयार झालेलं आहे. आणि शेवटचे सुद्धा आपलं अगदी अशा प्रकारे रांगोळी अगदी दाराबाहेर आपल्याला रोज उठून कोणतं रांगोळी काढावं आपल्या डोक्यात येत नाही. अशा प्रकारे रांगोळी अगदी छोटंसं रांगोळी असतं, पटकन होणारं रांगोळी, पटकन अशा प्रकारे रांगोळी तुम्ही काढून नक्की बघा. ह्याच्यामध्ये तुम्ही रंग नाही भरले तर सुद्धा फक्त पांढऱ्या रंगाचे रांगोळी काढले तर सुद्धा खूप सुंदर दिसतोय. त्यानंतर मी त्याच्या वरच्या बाजूला पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. थोडंसं बोटाच्या साहाय्याने डिझाईन काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला आतमध्ये बोटाच्या साहाय्याने ओढून घ्यायचं आहे. आता प्रत्येक बाजूचं चारी बाजूचं मी असंच प्रकारे काढून घेत आहे. आणि आता ही तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्या वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला असंच प्रकारे टिपके ठेवायचं आहे आणि बोटाच्या सहाय्याने आतमध्ये ओढून घ्यायचं. आणि आता चारी बाजूचा आपला तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा. चला आता उद्या भेटूया असंच छान सुंदर सुरेख जबरदस्त रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.